मित्रांनो, भाऊच्या धक्क्यामध्ये इथं बघू शकता की इथं तन्वी कोलते की नाही टास्कच्या दौरानमध्ये आपली की नाही मनातली जी इच्छा आहे ना, इथं सर्व म्हणजे सांगत होती इथं आयुषला. आणि आयुषला की नाही हे काही कळना गेलं, कारण की नाही तन्वी कोलते नाही तर खूप इमोशनल झाली आणि इमोशनलमध्ये की नाही त्याच्या मनातली गोष्टी सारी गोष्टी म्हणजे इथे समजासमोर सांगू लागली आणि ते म्हणू लागले की यार आयुष, मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि तू काय ऐकत नाही माझी गोष्ट, असं की नाही तर तन्वी कोलते म्हणते मित्रांनो. तर इथं कुठं ना कुठं की नाही तन्वी कोलते की नाही खूप इमोशनल झाली आणि ते रडू लागली. तर बघू शकता की इथं तन्वी प्रतीची जी भावना होती ना भाऊ, ते नॅचरलच होती. कारण की नाही आयुषला घेऊन ते खूप सिरियस आहे वाटते. कारण की नाही आयुष म्हणते की तुझं समजा खरं आहे, मात्र तू जे म्हणतोस ना ते मी सर्व करू शकत नाही, अशी तर आयुष म्हणते मित्रांनो. तर इथं तन्वी कोलते म्हणते की यार मला काही नाही पाहिजे, माझ्याशी तू फक्त बोल चांगलं, असं ते तन्वी कोलते म्हणते मित्रांनो. कुठं ना कुठं की नाही तन्वी कोलतेला असं वाटतं की नाही आयुषबद्दल की नाही प्रेम वाढाले आणि या मैत्रीचं प्रेम हो या तिचं खरं प्रेम हो माहीत नाही, मात्र त्याच्याशी केला भावना आता जुळलेल्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं, जे तन्वी कोलतेचे जे भावना आहे ना ते आयुषबद्दल खरं आहे का फक्त गेमसाठी आहे? तुमचं काय मत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.